छत्र पाऊस गेलो. कसं वाटत व्हिडिओ? हा, अच्छा, रानभाजी आहे ना, रान. मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. मी सुधीर नारायण कोमुर्लेकर, Armari Maratha या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिकजनांचा स्नेहपूर्वक स्वागत करतोय. मायबाप रसिको, आज मी इलय मालवणच्या सोमवारी भरणाऱ्या आठवडी बाजारामध्ये. या बाजारामध्ये खयचे खयचे कष्टकरी इले. सध्या पावसाळ्यातले दिवस असल्यामुळे थोडेसे व्यापारी कमी येतात, तरीसुद्धा आज ह्यो मालवणचो बाजार बऱ्या प्रमाणात भरलेलो असा. या मालवणच्या बाजारात काय काय येईल आता आज आपण बघणार असो. हे व्हिडिओ तुमका नक्की आवडतो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. चला तर जाऊया आजच्या मालवणच्या सोमवारच्या आठवडी बाजार. मालवणचं हे समुद्र चिकार खवळलेलं दिसतं. अगदी बाजाराच्या बाजूकच हे लाटा उफाळतात एकदम. बघा, समुद्राचं पाणीच लाल झालेला. समोर आपणाक दिसता तो आपलो sindhudurg किल्लो. छत्रपती शिवरायांची आठवण करून देणारो ह्यो sindhudurg किल्ला. त्याका नमन करून आज आपण आपल्या बाजाराच्या व्हिडिओची सुरुवात करूया. अगदी समुद्राच्या किनाऱ्याक भरणारो ह्यो बाजार, त्या बाजारात आज आपण जाणार असो. अचानक केलेली पावसान सुरुवात, त्यामुळे बाजार लोक सगळे आसऱ्यासाठी ज्या ठिकाणी मेन कापड होतं थंय येऊक लागले. ऊन पडलेला होता. व्हिडिओ सुरुवात केली आहे तसं जोरात पाऊस इलो. पाऊस इल्याबरोबर मी आसऱ्या केलं. अचानक पडलेल्या पावसान लोकांची दानादन उडवलं आणि सगळे आसऱ्यात मग खै खै गेले. आता पाऊस गेलो तसं मी बाहेर पडले. बघूया म्हटलं बाजारात या पावसात सुद्धा खयचे खयचे कष्टकरी इले ते आता आपण बघणार असो. आली सगळं बाजारात चिखल करून गेलो पाऊस. असो अचानक येणारा पाऊस कधी कधी लोकांचे हाल करून टाकतो. बऱ्यापैकी ऊन पडला होता, त्यामुळे बरेचसे लोक छत्री घेऊन इले नाही, पण अचानक पाऊस इलो आणि त्यामुळे सगळा कमी वेळेत सुद्धा पावसान बघा सगळा चिखल करून टाकल्यान. लोकांची धावाधाव झाली नुसती. म्हणजे मी पण आसऱ्याक गेलोय. बघा, अजून टोमॅटो बऱ्यापैकी भाजीपाला इलेलो असाच बाजारात भरपूर प्रमाणात. एवढं जरी पाऊस पडत असलो तरी लोक भाजीपाले वगैरे घेऊन येत, टोमॅटो वगैरे.
टोमॅटो भरपूर प्रमाणात दिसतात. बघ कसा टोमॅटोचा दर आहे आज? 20 रुपये किलो टोमॅटो. अगदी मस्तपैकी. पाऊस पडत असताना सुद्धा टोमॅटोचा दर 20 रुपया. काही दर वाढतात, काही दर कमी सारखेच राहतात. म्हणजे टोमॅटो, कांदे वगैरे बऱ्यापैकी कमी जास्त दर होत असतात. आता जरा कांदो भिजल्यामुळे थोडंसं महाग सुद्धा असतात किंवा स्वस्त सुद्धा असतात. बघूया आपण पुढे. वादळी वाऱ्यासारखं पाऊस हा, म्हणजे वारो पण सुटलो आणि पाऊस पण पडता बारीक बारीक. हा. सगळ्यांचे बिचाऱ्यांचे, सगळ्या व्यापाऱ्यांचे हालत बघा. ह्या बघा, ह्या सगळा उडता, वारं जोरात असल्यामुळे ह्या सगळा उडत चालला बघा. भयंकर वादळी वाऱ्यातलो बाजार झालो ह्यो आमचा. आता आंबे येईल. नमस्कार.
आंबे आंबे घ्या.
हे कुठली जातीचे आंबे आहेत?
फक्त 100 रुपये किलो.
काय आंब्याचे क्वालिटी कुठली आहेत?
हे 100ला 2 किलो नीलम आंबे.
नीलम आंबे आणि हे तोतापुरी आंबे 100ला 2 किलो, 100ला 2. आणि हे नीलम आंबे
100ला 1 किलो.
100ला 1 किलो, म्हणजे 100ला 2 किलो. चांगली क्वालिटी आहे त्यांच्याकडे, A1 quality आहे म्हणतो. अगदी कमीच्या पावसान सगळी चिखल करून टाकलं बाजारात. बिचाऱ्या व्यापाऱ्यांचे हाल झाले, त्यामुळे सगळे धावपळ झाली सगळी लोकांची. हे बघा, 20-20 रुपयान वाटे सुद्धा नेहमीप्रमाणे असतात तसे आहोत. हे बघा, ह्या बिचाऱ्याचा उडान गेला छप्पर विप्पर. आता लगेच ऊन पडला. एवढं पाऊस होतो, एवढं वादळी वारो पाऊस पडलो आणि लगेच ऊन पण पडलं. आता आपण जाऊया कष्टकरी ज्या ठिकाणी बसतात त्या बाजारामध्ये, बघूया थंय काय काय बघूक मिळतं. आता याच्या मोठी मुसळधार पाऊस झालो आणि लगेचच ऊन पडला, म्हणजे श्रावण महिन्याचं फील आताच मिळाक लागलो जूनमध्येच. सगळे बिचारे कष्टकरी. फ्लॉवर, कोबी 20-20 रुपये. कोथिंबीरीची जुडी 20 रुपये. हा बरी आहे, हा मोठी आहे जुडी पण एकदम ताजी पडपडीत कोथिंबीर हा 20 रुपये का उभी. आपणच इथे बघूया कांदा बटाट्याचा दर काय आहे. दादा नमस्कार, काय म्हणताय, बरे आहात ना? काय कांदे कसे सध्या? 25 रुपये किलो. आणि बटाटी? बटाटी इंदोर बटाटी 40 रुपये किलो आणि कांदे 25 रुपये किलो. साधारण दर अजूनही कमी जास्त झाले असले तरी 5-10 रुपयाचाच फरक आहे. कारण मागे आपण बघितलं होतं 20 रुपयां किलो होते, म्हणजे 100क 5 किलो वगैरे असे मिळत होते, पण आज 25 रुपयां झालेले आहेत. पुढे बघूया आपण काय काय बघून मिळतं. अचानक पडलेल्या पावसामुळे सगळ्या लोकांची पळापळ झाली. मग बाजारातली गर्दी थोडी कमी होता, कारण बरेचसे लोक ऊन पडलं होतं म्हणून इले असतील विदाऊट छत्री.
या गल्लीमध्ये सगळी भाजीपाला वगैरे बघू मिळतात. चला आता आपण आपल्या कष्टकऱ्यांकडे जाऊया, बघूया खयचे खयचे कष्टकरी काय काय घेऊन इले ते. बघा सध्या पाऊस असल्यामुळे छत्री रिपेरिंगची आहेत आहे ना. आता हे बरीचशी जास्वंदीच्या फांदी आहेत ना होय, जास्वंद आणि काय काय गुलाब जास्वंद. कसे ते, कसे त्याचे? 10-10 रुपये. 10-10 रुपयाने ही झाडं आहेत. आता लागवडीत ती झाडं बरी असतात. 20, 10 असे दर आहेत त्या फांद्यांचे. हे पावसाळ्याच्या दिवसात लावले तर ते छानपैकी धरतात. आता इकडे अजूनही बी बियाणं हा 10-10 रुपयाचे असतात वाटतं ना. 10-10 रुपयाला हे बिये 20 रुपये, 20 रुपये. भोपळ्याचे आहेत ना ते,
भोपळ्याच्या कारली
भोपळा, कारली. ही खायची भाजी आहे
थोड ही आहे ती भारंगीची.
धारंगीची भाजी 20 रुपये. आता ह्या दिवसात पावसाच्या दिवसात रानभाज्या भरपूर बाजारात येतात आणि ते रानभाज्यांचे वेगवेगळे प्रकार खायचे खायचे ते आपण बघणार असो. आता हय सुद्धा पालेभाजी, कडधान्य वगैरे हत बऱ्यापैकी. आणि हय मग वाटतं तगर म्हणजे सोनचं ह्याची आहेत ना ती तगर मिळतात मस्तपैकी. बरेचसे कष्टकरी आहेत. शेवग्याच्या शेंगा, भाज्या अजूनही गरे हत बाजारामध्ये. आणि बरेचसे लोक पाऊस गेल्याबरोबर आता हे आता आंबाडे पण इले
आमच्याकडे येतो.
20-20 रुपये. आणि आंबाडे आहेत छोटे. कसं आंबाड्याचं वाटे हो?
आंबाड्याचं वाटो कसो 30 2.
30क 2 वाटे, पण बारीक आहेत, छोटे.
ऍडव्हर्टाईज करू नको.
हो <laughs> सॉरी दादा, सॉरी, व्हेरी सॉरी. हां, तर 30क 2 वाटे म्हणजे छोटे आंबाडे आहेत आणि त्याचे 30क 2 वाटे लावलेले आहेत. कट करू का? बी बियाणा अजूनही असा बाजारामध्ये, म्हणजे अजूनही लोक बी बियाणा घेऊन असतात, कारण बरेचसे लोक या दिवसात लावतात. जसं उशिरा उशिरा छानपैकी फुलं आहेत. गुलाबाची फुलं आहेत मस्तपैकी लाल लाल आहेत. मोगऱ्याचे पण हे आहेत. कशी गुलाबाची फुलं होती? गुलाबाची फुलं कशी?
मी त्या दिवशी
100 किती? सगळी 100 होत मस्त लाल लाल एकदम फुलं आहेत, एकदम छान भाजी आहेत. गावठी भाज्या वगैरे आहेत बऱ्यापैकी. बाजारात आपणाक बऱ्या प्रमाणात रानभाज्या वगैरे बघूक मिळताले आहेत. पुढे कष्टकरी काय काय टायकुळो किंवा त्याचप्रमाणे वेगवेगळ्या भाज्या येतात. आपणाक सगळ्यांचीच नावं आता लक्षात राहूनच नाही माझ्या, पण बऱ्याचशा भाज्या दिसतात आपणाक. फळफळावळ, सफरचंद वगैरे भरपूर आहेत बाजारात. सध्या बरीचशी फळं ना बरेच महिने दिसतात. म्हणजे पूर्वी कशी सीजनल फळं असायची, म्हणजे सफरचंद आपणाक मोस्टली सप्टेंबरपासून सुरुवात व्हायचं, पण आता सफरचंद या दिवसात सुद्धा जून जुलैमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात असतात.
अगरबत्त्या पण इकडे पालेभाज्या आहेत भरपूर. लाल माठ आहे का तो?
होय होय, लाल.
कसं आहे लाल माठाची जुडी?
50 चांगली आहे.
इकडे कोथिंबीर. हा, 30ला.
30ला दोन आहे.
कोथिंबीरची जोडी कशी आहे ती?
कोथमीरची आता स्वस्त झाली आहे, 20 रुपये पेंडी.
एकदा पेंडी मला सुटे पैसे बघू दे, एक मिनिट. हा, हे पैसे घ्या. ताईंकडे आपण कोथिंबीरची एक पेंडी घेऊया. बघा, मस्त मोठी पेंडी आहे.
20 रुपये पेंडी स्वस्त आहे बघा.
फक्त 20 रुपयात पेंडी. एक मिनिट हा. पेंडी घेतली आपण 20 रुपयाची. चला, आजच्या खरेदीची आपण सुरुवात या ताईंकडून 20 रुपयाची एक कोथिंबीरची पेंडी घेऊन केली. तर पुढे जाऊया, आणखी बघूया काय काय घेणार काय. नमस्कार, काय म्हणते, बरं आहेत ना? अच्छा, हे आपले परिचित आपले व्यापारी. चला, आणखी पुढे पुढे काय काय बघू मिळतं आता बघूया. आई आपल्या गरम मसाल्याचं सामान घेऊन आहेत. नमस्कार आई, बरे आहात ना? फळा पण भरपूर प्रमाणात आहेत बाजारात. हा नमस्कार. <laughs> सगळ्या प्रकारचे कपडे वगैरे, सगळे नॅपकिन्स वगैरे दादांकडे नेहमी असतात आणि या malvanच्या बाजारात ते असतातच नेहमीच.
200 ग्राम, 400 ग्राम झाले.
चला दादा आपल्या नेहमीच्या बाजारामध्ये तळे बाजारापासून सगळीकडे असतात आणि छान अगदी विक्री आवाज. हा, धन्यवाद धन्यवाद. चला चला, आता आपण पुढे जाऊया. आता या ठिकाणी आपले कष्टकरी बसलेले असतात बरेचसे, त्यांच्या शेतातल्या भाज्या या ठिकाणी घेऊन येतात. 10 रुपये, 20 रुपये मोहरीची भाजी, लाल मीठ, लाल माठ वगैरे असे जे भाज्या असतात ते 10 रुपये 20 रुपये असे त्यांची जुडी असतात. बहुतेक कष्टकरी आहेत ते बऱ्यापैकी आपल्या कष्टातलं म्हणजे शेतीतली जी गोष्ट शेतीत पिकवतात ती घेऊन येतात या बाजारामध्ये.
हे कसल्या फुलांची वेणी आहे ही?
ती मोगरीच्या फुलांची आहे.
मोगऱ्याची आहे, मोगऱ्याची फुलं आहे त्याची. आणि ही सगळी पालेभाजी. मी म्हणालो होतो ना मगाशी टायकुळं आता बघूक मिळत आलो बाजारात. पावसाच्या दिवसात टायकुळाची भाजी मिळते. कशी हो टायकुळाची भाजी आहे ही?
10 रुपयांची.
10 रुपये. आणि ही कसली आहे?
ती भारग्याची भाजी म्हणतो.
भारग्याची भाजी म्हणतो, ती पण 10 रुपये.
हो.
म्हणजे हे रानभाज्या आहेत, त्यांची किमती 10-10 रुपये आहेत.
हे बघा, ही सगळ्यात चांगली भाजी.
हो ना?
ही ही भाजी ना तुम्हाला पिकवून वगैरे मिळत नाही.
खायची? अच्छा, होय काय? हा बोला, कसं वाटत व्हिडिओ? छान छान. कुठच्या तुम्ही? मालवणच्याच? अच्छा, आवडतात ना व्हिडिओ?
हा, घोट्याची भाजी सगळं.
अच्छा, देव तळ्यावरती या. अच्छा, मी देवगड मिठबाव तांबळे. हो हो, चालेल, चला, बरं वाटलं.
म्हणजे कवळे आहे बघा, कवळे.
आईंकडे आपण दोन भाज्या घेऊया वेगवेगळ्या प्रकारच्या. ह्या भाजीला काय म्हणतात?
घोट्याची भाजी बोलतो. घोट्याची वेल आहे ते वेल.
घोट्याची भाजी, घोट्याची वेल. वेल.
हा, वेल वेल.
आता मला हे 20 रुपये घ्या तुम्ही आणि हे दोन, एक टायकुळाची आणि एक त्याची भाजी द्या.
ती आणि ही देव.
हां, दोन दोन जुड्या द्या. हां, चला, रानभाजी घेतलेल्याचं सुख घ्या, पैसे घ्या पहिले. हां, पिशवी असा घेते मी. हां, जरा थांबा, पिशवी देते, ह्या पिशवीत टाका. आईकडे दोन जुड्या घेतल्या. पुढे जाऊया. अशी भरपूर भाज्या वेगवेगळ्या या रानभाज्या आता या सीझनच्या आपणाक बघूक मिळतल्या. पावसाचा दिवस असल्यामुळे थोडीशी गर्दी कमी आहे, कारण पाऊस भरपूर प्रमाणात पडलो सध्या कोकणात. आणि आता ही जरा एक वेगळी भाजी आहे. हां, तर ह्या भाजीचं नाव काय आहे?
फोडशी फोडशी.
कशी ती?
ही फोडशीची भाजी म्हणून करतात, रानभाजी असते.
अच्छा, रानभाजी आहे ना, रान.
रानभाजी.
कशी जुडी आहे ती?
20 रुपये.
20 रुपये का? एक द्या मला जुडी द्या जरा एक. आईकडे पण घेऊया. हे घ्या तुमचे पैसे घ्या, 20 रुपये. कसली भाजी म्हणालात ती?
फोडशी फोडशी भाजी, रानभाजी, रानभाजी.
फोडशी भाजी. फोडशी भाजी आपण घेतली रानभाजी एक फोडशीची. आज 3 रानभाजीची आपण खरेदी केली, कारण रानभाजी जरा आता ह्या कष्टकऱ्यांकडून घेऊ होई, कारण त्यांका पण त्याचं बरं असतं. अननस किंवा आणखी बरेचसे भाजीचे प्रकार बाजारात येतात. आज आपण थोडेफार बघून जाणून घेणार असो. फोडशीची भाजी, त्याचप्रमाणे 2-3 प्रकारची आपण भाजी घेतली. ह्या ताईंकडे आमच्या मस्तपैकी फुलं असतात, नेहमीच आपण या व्हिडिओमध्ये बघतो. ही सोनटक्क्याची फुलं ना, आणि त्याका काय म्हणतात तगरची फुलं.
तगर तगर.
तगर, त्या सोन चाफवा, तगरची भरपूर फुलं. तगरच्या फुलांका हा, ही
हे बघा त्याची झाडा. आणि सोनिया सोनिया या सोन टक्को, ही सोन टाकू, ही तगर.
ही हे सोनटक्क्याची, मग ही तगरची आहेत ना ही? हा, मग
आणि हे सोनिया पांढरी असतात बघा, मी माळलेले या बोताय असा नाही पांढरा.
हा, असा असा डोक्यात असा तुमच्या लांब सफेद अशी त्याका पण सुगंध छान असता ना.
होय होय
हो हो, सोनटक्क्याची झाडा मस्त.
हा, एका बॉन्ड असा येत आहे एका एकदम आज 5 उद्या 5 अशी 10 अशी फुलत असतात एंका.
अच्छा, फुलं फुलत असतात ती, चांगला म्हणजे छान फुलं सुगंधित असतात, त्यामुळे मस्त.
होय,
ताईंकडे आपण नेहमी या फुलांची, हो मे मध्ये मागच्या एका एका व्हिडिओमध्ये छान माहिती दिली होती, भरपूर फुलं वगैरे घेतली होती मी.
मी मध्ये आलेलात ना एका अशी
चला छान, चला. ताई अशी चांगली माणसं आपणा बाजारामध्ये भेटतात. ह्या गल्लीत फुलं वगैरे भरपूर बघूक मिळतात. आज थोडे कष्टकरी थोडे कमी आहेत. फणस त्याचप्रमाणे बऱ्यापैकी फणस, मोठं निरफणस हा साधारण म्हाका वाटतं 100 एक रुपये तरी किंमत. कसं हो निरफणस हो?
120.
120 रुपये. आणि ते बारीक 50 50 रुपये, 50 आणि 40 असे आहेत.
हे 50, हे 40.
नीरफणस मस्त भाजी एकदम, त्याची कापा पण अगदी खाऊक अगदी भारी असतात. 80 रुपये शेर आहेत आंबाड्याचे. ही आंबाड्याच्या झाडाचीच किंमत नाही का छोट्या 1000 रुपये असतात आणि ते लावल्यावर हमखास ते का आंबाडे येतातच. असे छानपैकी आंबाड्याचं काय करतात, मिठाच्या पाण्यात ते चांगल्या पद्धतीने ठेवतात बरेच दिवस आणि मग जेवणाबरोबर एक एक खातो आपण. लोणचा जसा खातो तसे आपण आंबाडे खातो जेवणाबरोबर. चला, ताईंकडे सोनचाफ्याची फुलं, आंबाडे आणि नेहमीच आपल्या त्यांच्याकडे. ताई नमस्कार, काय म्हणताय, बऱ्या आहेत ना? काय आज टायकुळा आहे, टायकुळे आहेत, परत आवळे आहेत, भरपूर भाजी असतात ताईंकडे. परत ह्या जास्वंदीच्या झाडांची फांद्या आहेत, मग त्या जमिनीत नेऊन लावल्यावर ते काय छानपैकी हे होतात. कसे ते टायकुळाची? 20 रुपये एक जोडी. हा एक द्या जरा. ताईंकडे काहीतरी घेऊया आपण, टायकुळं घेऊया. हां पैसे देतो हा, एक मिनिट. हे घ्या पैसे. चला, जी फुलं जी आपण असतात त्याचे ना ही रोपटं ती मी घेतले 3, मग नंतर मी साधारण येऊन घेऊन जाते, कारण त्यांना नाजूक असतात, सांभाळूची लागते. उद्या मी नेऊन लावतलंय, ताईंकडे पैसे देऊन ठेवूया त्यांका, म्हणजे मी येऊन घेईनच, त्याच्या आधी पैसे देऊन ठेवूया. नाही येताल येत हो.
आणि ते मोबाईलवर सुनेन दाखवल्यान माका ना.
हां हां धरा, हे तुमचे 50 आणि हे तुमचे 10, 60 रुपयात 3 ते झेंडूच्या ह्याचे मी रोपटा घेतले, छान असतात. काय म्हणतात, आवडतात ना तुमच्या बहिणींका वगैरे व्हिडिओ? काय हो, व्हिडिओ आवडतात ना आमचे? आवड सगळी माहिती आहे.
कालच रात्री बघले पौर्णिमेचे कचऱ्यात.
हा हा चला धन्यवाद. अभिप्राय मिळता. फुलं आहात ही वेगवेगळी आहात. झेंडूच्या फुलांची रोपटा विकत घेतली मी, ती रोपटा आता नेऊन आपण लावूया, म्हणजे त्याका साधारण चतुर्थीपर्यंत नक्की फुलं येत आली, त्याची खात्री आहे. चला असो ह्यो बाजार हा सुंदरपैकी. दिसूनच परत फणस अजूनही होत बाबा बाजारात. फणस कसे तो फणस आहे बाबा जरा बघा. फणस कसे आहे?
पन्नास 50 रुपये.
कापे आहेत, रसाळ फणस आहेत. 50-50 रुपयाने. गरो बघा केवढं सुंदर आहे फणसाचं.
कापे करे.
हां, कापे आहेत, रसाळ आहेत. हे आमच्या मालवणच्या बाजारात काय मिळत नाही असं नाही. बघा आंबाडे सुद्धा आहेत.
हे आंबाडे आहेत.
कसे ते आंबाडे?
आंबाडे 80 रुपये शेर.
80 रुपये शेर. आणि भोपळ्याचे बेशी कसे आहेत?
भोपळ्याचे पैसे 20 रुपये, शिरोळी 50 रुपये, केळी होई तर 50 रुपये.
शिरोळी 50 रुपये, भोपळ्याचे बेशी 20. अरे वा, केळी पण मस्तपैकी आहेत. ह्या आमच्या मालवणच्या बाजारात सगळ्या प्रकारचे छानपैकी फुला, त्याचप्रमाणे भरपूर प्रमाणात घरगुती गोष्टी ज्या असतात जे त्यांच्या बागेतले असतात. ही तगरची फुलं आहेत. कशी हो तगरची फुलं ती? कशी फुलं ती तगरची?
10ची 10.
10ची 10. तगरच्या फुलांका सुगंध चांगले येतो, सुंदर असतात फुलं.
मोगरा.
मोगरा, अरे वा, मोगऱ्याची वेणी कशी ती?
20 रुपये.
20 रुपये. मोगरा बघा किती सुंदर आहे, एकदम घट्ट मोगरा. ही छोटी छोटी तिरड्याची वगैरे, तिरडे आहेत ना हे?
तिरडे भोत्या, मिरची,
तिरडे आहेत, मिरची आहेत, तिरड्याची बेंज आहेत, गोंड्याची आहेत आणि फणस सुद्धा बारीक फणस आहे, बापरे मोठे फणस आहेत. फुला फणस सगळ्याच बाजारात आजच्या मायबाप रसिका हो, या पावसाळ्याच्या दिवसातलो हो मालवणचो बाजार तुमका बघूक नक्की आवडतलो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती आहे. मायबाप रसिको धन्यवाद. जय हिंद.